जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
बीडमधून धक्कादायक बातमी समोर आली आहे. भाजप लोकसभा विस्तारकाची बीडमध्ये धारदार कोयत्यानं हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बाबासाहेब आगे असं भाजप पदाधिकाऱ्याचं नाव आहे. माजलगावच्या किट्टी आडगाव येथे बाबासाहेब आगे यांची धारदार कोयत्यानं हत्या करण्यात आली आहे. बीडमधील माजलगाव शहरात भरदिवसा भाजप पदाधिकारी बाबासाहेब आगे यांची धारदार शस्त्रानं वार करत हत्या करण्यात आली आहे. बाबासाहेब आगे हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेतील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर बीडमध्ये एकच खळबळ उडाली. धारदार शस्त्रानं वार केल्यानं बाबासाहेब आगे यांचा जागीच मृत्यू झाला. आज दुपारी दोन वाजताच्या सुमारास माजलगावच्या किट्टी आडगाव येथे ही घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. बाबासाहेब आगे यांची हत्या नेमकी कोणी आणि कोणत्या कारणानं केली याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. पोलिसांकडून या प्रकरणी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीड जिल्ह्यातील खुनाचे सत्र काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव येथे बाबासाहेब आगे यांची हत्या करण्यात आली आहे. बाबासाहेब आगे हे भाजप लोकसभा विस्तारक म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी होती. आगे यांच्या हत्येची घटना घडल्यानंतर पोलीस घटनास्थळावर दाखल झाले. या प्रकरणी आरोपी नारायण फपाळ याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. बीड पोलिसांकडून कसून तपास केला जातोय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.